रेणू पवार वय अवघं चार वर्षांचं, तर अमोल पवार वय सात वर्षांचं. दोघेही सख्खे भाऊ बहीण. या दोघा चिमुकल्यांनी स्वप्नातही पाहिलं नसेल अशी दुर्घटना त्यांच्या आयुष्यात झाली आणि होत्याचं नव्हतं झालं. धुळे जिल्ह्यात एक हृदय पिळवटवून टाकणारी घटना घडली. आजोळी राहण्यासाठी रेणू आणि अमोल हे दोघे चिमुकले आले होते. आजी धुळे जिल्ह्यातील लोणखेडी गाव परिसरात एका टेकडीवर झोपडीवजा घरात राहते. सटाणा तालुक्यातील दिंगरी इथले नाना पवार यांची परिस्थिती तशी हलाखीची. मोलमजुरी करून कुटुंब कसंबसं चालतं. पवार यांची पत्नी ही बारामतीला ऊसतोड म्हणून काम करते. त्यामुळे नाना पवार यांनी आपली दोन चिमुकली लेकरं आजीकडे पाठवली होती. अमोल हा लोणखेडी येथील जिल्हा परिषद शाळेत पहिल्या वर्षात शिक्षण घेत होता, तर रेणू ही अंगणवाडीत जात होती. लोणखेडी गावापासून एक किलोमीटर दूर टेकडीवर एका झोपडीत ते आजीबरोबर राहत होते. आजी त्या नातनातूंचा सांभाळ करत होती. मात्र नियतीनं घात केला. आजी नेहमीप्रमाणे दुपारी गुरांना घेऊन पाणी पाजण्यासाठी गेली. त्यावेळी झोपडीत चिमुकली रेणू आणि अमोल खेळत होते. दुपारची वेळ होती. त्याचवेळी झोपडीला अचानक आग लागली. काही समजण्याच्या आतच ही आग भडकली. चिमुकल्या रेणू आणि अमोलला काही समजण्याच्या आतच त्या आगीनं आपल्या कवेत घेतलं. त्यात या दोघांचाही दुर्दैवी मृत्यू झाला.
तर आमच्या गावी दुर्दैवी अशी घटना घडली की लहान मुलं इथं शेतात राहत होते आजी आजोबांकडं, त्यांचे आई वडील ऊसतोडीला गेले होते आणि आजी पाणी पाजायला, गुरांना पाणी पाजायला दुसऱ्याच्या इथं पाणी पाजायला गेल्यावर लहान मुलं इथं ग झोपड्यातच होती. तर ते चुलीत इथं त्यांचं राहण्याचं उदरनिर्वाह सगळं इथंच होता. तर ते चुलीत काही जर आग जर असेल तर इथं टेकडीवर हवेने ते वनवा धरला. वनवा धरल्याने ते झोपडीला आग लागल्याने ते दोघं मुलं इथं जळून खाक झाली. तर आम्हाला गावकरींना कळालं, आम्ही ताबडतोब इथं इकडून तिकडून सैरा वैरा पळून आम्ही इथं भेटलो, प्रत्यक्षात पाहिलं. प्रत्यक्षात पाहिल्यावर ते दोघं पोरं जळून होरपळून गेले होते पूर्णपणे. तर आम्ही त्यांना वाचवण्याचाही प्रयत्न केला असता, पण इथं वाचवण्यासारखं काहीच नव्हतं. पोरं म्हणजे जागेवरच त्यांचा कोळसा झाला होता. तरीसुद्धा आम्ही पोलीसवाल्यांना कॉन्टॅक्ट करून, पोलीस पाटील दोघांना बोलवून त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आम्ही रवाना केलं.
आमच्या लोहगड शिवारामध्ये लोणखेडचे हे आजीबाई आणि त्यांच्याबरोबर त्यांचे दोन नातवं हे राहत होते. त्यांचे आईवडील ऊस तोडायला गेलेले होते गुजरातमध्ये. ते इथं आजीजवळ राहत होते आणि ते आजी जेव्हा गुरांना चारा पाणी करायला गेली खाली तिकडं पाटावरती, तेव्हा ते त्यांच्या चुलीमध्ये आग असताना ते झोपडीला पेट पकडला. ते पेट पकडून त्या दोघं मुलांचा इथं होरपळून जीव गेलेला आहे.
त्यांचा इथं होरपळून मृत्यू झाला. ते पूर्ण खाक झाले होते. आम्ही जेव्हा इथं आलो तेव्हा बघितलं तर इथं विझवण्यासारख्या काहीच परिस्थिती नव्हती. ते पूर्ण जळून खाक झालेले होते आणि त्यांना मग नंतर पोलिसांना बोलून कॉन्टॅक्ट करून त्यांना सिव्हिलला पाठवलं धुळ्याला. नंतर मग त्यांची आज अंत्ययात्रा हे पार पाडली.
या घटनेची माहिती मिळाल्यानंतर घटनास्थळी ग्रामस्थांनी धाव घेतली. मात्र गावापासून एक किलोमीटर दूर टेकडीवर घटना घडल्याने घटनास्थळी पोहोचण्याआधी रेणू आणि अमोलसह सर्व काही राख रांगोळी झाली होती. या घटनेनंतर चिमुकल्यांच्या आईवडिलांनी एकच टाहो फोडला, तर सर्व गावकरी या घटनेने हळहळ व्यक्त करतायत. Amol Rajput, Lokmat dot com, Dhule.